भाऊ नमस्कार, काय नाव आपलं?
नमस्कार. आसिफ शेख.
तुम्ही आज आमदार अतुल बेनके यांच्या सोबत दिसताय. तुमचा पक्ष काँग्रेस आहे, काँग्रेस महाविकास आघाडी आहे, महाविकास आघाडीचे उमेदवार सत्यशील शेरकर आहे. तुम्ही महायुतीसोबत कसे?
आम्ही महायुतीबरोबर आहे, लेकिन पक्ष हे सगळे हे करून आम्ही अतुल शेठ बरोबर आहे. अतुल शेठ एक चांगले माणूस आहे, आमचे मित्र आहे, आमचे जुने संबंध आहे. आमचे शेठ सुलेमान शेठ आणि त्यांचे वडील ते सगळे बरोबर होते आणि आम्ही म्हणून त्यांचे बरोबर आहे. पक्ष एक वेगळा आहे, आम्ही काँग्रेसचे असले तरी संबंध और हे जे चांगले असतात म्हणून आम्ही अतुल शेठ बरोबर आहे. अतुल शेठचं काम चांगलं आहे, प्रामाणिक माणसं आहे, असे खोटं बोलणारे आणि
सत्यशील शेरकर यांच्याशी फारकत का?
फारकत म्हणजे त्यांनी घेतली, आम्ही नाही घेतली. त्यांनी फारकत घेतलेली आहे. आम्ही काँग्रेसमध्येच आहे, त्यांनी काँग्रेस सोडली आहे, आम्ही काँग्रेस सोडलेली नाही. ते आत्तापर्यंत इकडे होते, कधी हे होते, अण्णा होते, परत हे होते खासदार आपले निवृत्ती शेठ शेरकर. हे प्रामाणिकपणे यांनी पक्ष वाढवला, यांनी कधीच पक्ष वाढवला नाही इथं काँग्रेस, यांनी संपून टाकली इथं. आणि आता आम्हाला पण संपायला निघालेले आहे. काँग्रेसला कधीच इथं आता आम्हाला विचारत ना घेता ते पक्ष प्रवेश ते जाऊ द्या, ते मोठे माणसे आम्हाला विचारलं काय नाही नाही विचारलं, बाकी इथं आम्हाला ना विचारत घेतं ते आम्हाला ना पुढं सभेत हे हे ना काय मिटिंगामध्ये हे ना कशात बोलवतं ना काय ना काय. आमचे कदीरभाई, एजाज बेग हे सगळे काँग्रेसचे इथं कोणाला विचारलं जुन्नर शहरामध्ये बाबा काँग्रेसचे कोण माणसं आहेत तर तुम्हाला तिथं येऊन सोडवतील बाबा हे दोन चार लोक आहे, बाकी गावात काँग्रेस गद्दार सत्यशील.
तुम्ही गद्दार नाही?
आम्ही कसले गद्दार हो?
काँग्रेस पक्ष असताना तुम्ही महायुतीसोबत गेला,
त्यांनी सोडली, आम्ही नाही सोडले. आम्ही माणूस बघून हे कामाचे माणसं आहे म्हणून त्यांच्या बरोबर आम्ही आहे.
शेरकर बिनकामाचे, शेरकर बिनकामाचे.
बिनकामाचे असं नाही म्हणत, हे कामाचे. आता आम्हाला कामं दिसतात इथं मुस्लिम स समाजासाठी, प्रत्येक समाजासाठी केलेले, फक्त मुस्लिम स समाजासाठी नाही तर प्रत्येक समाजासाठी केलेले विकास कामं. एवढी निधी आयुष्यात कोणी आमदारांनी आणली नाही.
मुस्लिम समाज पवार साहेबांसोबत आहे, काँग्रेस बरोबर आहे.
मुस्लिम समाज हे जे आहे कोणाचं काय मक्तेदारी नाही, काय असं एक एका शिक्का कोणी मारलंय तर पवार साहेब तर पवार साहेब, पवार साहेब हे आपल्या मोठे माणसं आहेत, ते त्यांना त्यांचे बोलणे एवढं माझी काय लायकी नाही काय काय ऐकत नाही. हे जे इथलचं आपण पाहतोय तर आपण इथलचंच बोलावं तर बरं आहे.
शेरकरांबद्दल एवढा तुमच्या मनामध्ये राग का?
राग म्हणजे कधीच विश्वासात घेतलं नाही ना त्यांनी, कधी आयुष्यात आम्हाला कधी कारखान्यावर काय हे ते दोन चार लोक आहे तेच हे आपलं हे करतात. आत्ता कदीरभाई आमचे शहर अध्यक्षला विरोध केला त्यांनी, मी जाहीर सांगतो तुम्हाला.
तुम्ही काँग्रेस पक्षाचे कोण आहात?
मी युवक अध्यक्ष होतो माजी,
मग आता कार्यकर्ते काँग्रेसचे आहे का?
हा, शंभर टक्के एकदम सभासद फॉर्म भरलेला आहे.
सभासद आहे.
अंबर शेठ आहे, त्यांना विचारा. दहा फॉर्म आम्ही कधी पाच हजार फॉर्म भरून घेतलेले आम्ही.
आमदार कोण होणार?
अतुल शेठ शंभर टक्के एक नंबर.
जय हो.